जागतिक सद्भाव जागृती संमेलन अमरावती. आनंदघन आध्यात्मिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अमरावतीद्वारा दिनांक एक फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असे पंचदिवसीय जागतिक सद्भाव जागृती संमेलन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. अमरावती येथे तेरा सत्संग भक्त परिवारांच्या सौजन्याने हा सोहळा संपन्न होत आहे. सोहळ्याचे कार्यस्थळ एम I D C रोडवर शहनाई मंगलम, जुना बायपास रोड, अमरावती असे आहे. या जागतिक सद्भाव जागृती संमेलनाच्या अंतर्गत दररोज तीन सत्रांमध्ये विविध कार्यक्रम संपन्न होत आहेत. आमंत्रित सद्भक्तांचा परस्पर परिचय, सन्माननीय मान्यवरांचं स्वागत, सत्पुरुषांच्या शुभ हस्ते संमेलनाचे उद्घाटन, संमेलनामधील सत्रामध्ये नियमित योगवर्ग, सुसंवाद, वैद्यकीय शिबिरे, नैसर्गिक पुष्प प्रदर्शनी, ग्रंथ प्रदर्शनी, प्रश्नोत्तरी, चर्चा, प्रवचन, भजन, कीर्तन, प्राचीन भारतीय परंपरेवर व्याख्याने, हिंदू संस्कृतीनुसार विविध आचारविचार यावर वैज्ञानिक दृष्टीने सुसंगत असा परस्पर संवाद, विविध भाषांमधील विविध गीतांचा संगीतमय सेवा कार्यक्रम, शास्त्रीय नृत्य, श्री गजानन विजय ग्रंथाचे विविध भाषेमधून अध्यायांचे वाचन, उपस्थित परराज्यीय, परप्रांतीय आणि परराष्ट्रीय विचारांचे, संस्कृतीचे वैचारिक आदानप्रदान, सद्भावी प्रवृत्तीचे वैचारिक मंथन आणि सद्भाव जागृती म्हणून माणुसकीचे ज्वलंत अनुभव असे सेवाकार्य संपन्न होत आहे. आपणासारख्या सद्भक्तांकडून तनमन धनाने सक्रिय सहकार्य करावे ही सर्व सत्संग परिवाराकडून विनंती करण्यात येत आहे. निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था, चहा, नाश्ता ही व्यवस्था इत्यादी सर्व सेवा उपलब्ध राहणार आहेत. अधिक माहितीसाठी संपर्क साधा अस्मिता केवले, नऊ पाच दोन सात आठ पाच चार आठ सहा शून्य, जयंत नांदेडकर, नऊ नऊ सहा शून्य दोन तीन सात शून्य तीन पाच, विलास पांडे, नऊ चार दोन शून्य सात दोन एक चार आठ नऊ, प्रमोद कराळे, नऊ चार दोन तीन एक दोन तीन एक चार पाच. विनीत जागतिक सद्भाव जागृती संमेलन समिती, अमरावती.
नमस्कार, मी सौ अस्मिता केवले, आनंदघन आध्यात्मिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, राजशीलनगर, अमरावती. अमरावती येथील गजानन महाराज भक्त परिवार, बडनेरा येथील गजानन महाराज भक्त परिवार आणि इतर तेरा सत्संग परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एक फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत जागतिक सद्भाव जागृती संमेलन अमरावती येथे शहनाई मंगलम मंगल कार्यालय, M I D C bypass road येथे संपन्न होते आहे.
या संमेलनामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम संपन्न होणार आहेत. त्यामध्ये कीर्तन, प्रवचन, भक्तिगीत गायन आणि अन्य अनेक कार्यक्रमांची रेलचेल सद्भक्तांसाठी असणार आहे. या संमेलनामध्ये जे उपस्थित राहणार आहे त्यांच्यासाठी राहण्याची, जेवणाची सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी आपण सर्व सद्भक्तांनी या सेवा कार्याचा लाभ घ्यावा ही विनंती. तसेच अमरावती आणि परिसरातील, संपूर्ण महाराष्ट्रातील, इतर राज्यातील आणि परदेशातीलही सद्भक्तांना जर या संमेलनास यावयाचे असेल तर त्यांनी आयोजकांशी संपर्क करावा आणि आपल्या परिचितांमध्ये पण जास्तीत जास्त संख्येने या संमेलनासंदर्भात सर्वांना माहिती द्यावी. आम्ही अमरावतीकर आपले स्वागत करण्यास उत्सुक आहोत, तेव्हा जास्तीत जास्त संख्येने या संमेलनास उपस्थित राहा आणि या सेवा कार्याचा अवश्य लाभ घ्या ही नम्र विनंती.